पुण्यामध्ये गिया बारेचे रुग्ण आता 111 इतके झालेत आणि 17 रुग्ण हे गंभीर आहेत. पुण्यामध्ये गिया बारेचे रुग्ण वाढत चाललेले आहेत आणि संपूर्ण देशाची एक प्रकारे ही चिंता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळेच आता केंद्र सरकार सुद्धा अलर्ट मोडमध्ये आलेलं आहे. गिया बारेच्या वाढत्या रुग्णसंख्येचा अभ्यास करण्यासाठी केंद्राचं 7 सदस्यीय पथक आता पुण्यामध्ये येणार आहे. maharashtraतल्या आरोग्याची समस्या हाताळण्यासाठी केंद्र सरकारनं उच्चस्तरीय समिती नियुक्त केली आहे आणि केंद्रीय पथक राज्य सरकारला या आजाराच्या रुग्णांचं व्यवस्थापन आणि नियंत्रण यामध्ये मदत करणार आहे. तर गिया बारेचं हे लोण संपूर्ण राज्यामध्ये, देशभरामध्ये पसरू नये यासाठी आता अलर्ट मोडवर केंद्र सरकार सुद्धा आलंय. तर पुण्यामध्ये थैमान घालणाऱ्या या गिया बारेचे रुग्ण नागपूरमध्ये सुद्धा आढळलेले आहेत, त्यामुळे या आजाराची व्याप्ती आता वाढतीये की काय अशी चिंता आहे. नागपूरमध्ये महत्त्वाची बातमी पाहूया. पुण्यानंतर नागपूरमध्ये गिया बारेचे रुग्ण आढळलेले आहेत आणि गिया बारेचे 3 रुग्ण नागपूरमध्ये आहेत आणि हे तिन्ही रुग्ण नागपूरमधल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये सध्या उपचार घेतात. मेयो रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांची आता रिकव्हरी झालेली आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र चिंता वाढवणारी आणखी एक बाब म्हणजे 8 वर्षाच्या रुग्णाची स्थिती सध्या गंभीर आहे आणि या 8 वर्षाच्या रुग्णावर सध्या ICU मध्ये उपचार सुरू आहेत. तर पुण्यामध्ये, नागपूरमध्ये आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा, म्हणजे पश्चिम maharashtraत सुद्धा आता गिया बारेचे रुग्ण आढळलेत. गिया बारे सिंड्रोमचे कोल्हापूरमध्ये 2 रुग्ण आढळलेत आणि त्यामुळे कोल्हापूरकरांची सुद्धा चिंता आता वाढलेली आहे. CPR मध्ये 2 रुग्ण दाखल करण्यात आलेत आणि कोगनळी इथल्या 60 वर्षाचे एक वृद्ध आहेत आणि हुपरी इथल्या 6 वर्षांचा एक बाळ आहे, त्याला गिया बारेची लागण झालेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा एक प्रकारे भीतीचं सध्या वातावरण आहे. गिया बारेचे रुग्ण आता त्यामुळे राज्यामध्ये 3 शहरांमध्ये आढळलेले आहेत. पुण्यामध्ये 111 आहेत, नागपूरमध्ये 3 रुग्ण आहेत आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा 2 रुग्ण आहेत. एकंदरीतच राज्याची आणि देशाची चिंता वाढवणारी ही बातमी आणि आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्याबरोबर जोडले गेले थेट पुण्यामधून. निलेश, पुण्यातली जी स्थिती आहे, 111 रुग्ण दररोज ही संख्या वाढताना दिसतीये. आज केंद्रीय पथक येणार आहे आरोग्य विभागाचं आणि एकंदरीतच रुग्णसंख्या कशी वाढते याचा अभ्यास करणार असल्याचं कळतंय. काय काय नेमकं पुण्यामध्ये या संदर्भातल्या अपडेट आहेत?
नक्कीच अनुपमा, खरं तर पुण्याची चिंता वाढवणारी ही बातमी. खरं तर काल आरोग्यमंत्र्यांनी जी माहिती जाहीर केलेली आहे त्या आकडेवारीमध्ये पुण्यामध्ये 111 जे रुग्ण आहेत ते आहेत आणि त्यामध्ये 17 जे रुग्ण आहेत ते गंभीर आहेत. महत्त्वाचं म्हणजे या 17मध्ये 2 लहान मुलं आहेत, त्यांची प्रकृती खरं तर चिंताजनक आहे, त्यांना आता व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलेले आहे. या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर आता केंद्र सरकारचं 7 सदस्य असलेलं एक पथक आहे ते या ठिकाणी आता दाखल झालेलं आहे. खरं तर याआधीही 3 पथकं राज्य सरकारचे होते, मात्र ती संख्या अपुरी पडत होती, कारण पुण्यामध्ये सातत्याने रुग्णसंख्या ही वाढत आहे. विशेष करून आता पुण्याबाहेर सुद्धा ही रुग्ण वाढायला सुरुवात झालेली आहे. तर सोलापूर आणि नगरमध्ये पण काही पेशंट आहेत ते आता समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या सगळ्या अनुषंगाने आता केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं पाहायला मिळतंय. राष्ट्रीय विषाणू संस्था त्यांचं पण एक पथक आहे, या 7 पथकांमध्ये सामील झालेलं आहे. एकूण जर पाहिलं तर आता या पथकाची संख्या ही आता 7 आहे. कालपर्यंत ही संख्या फक्त 3च होती, त्यात आता 4 ॲड करण्यात आलेली आहे. हे जे पथक आहे हे स्थानिक प्रशासनासोबत कशा प्रकारे उपाययोजना करता येईल याचा अभ्यास करणार आहेत आणि प्रामुख्याने ज्या ठिकाणी हे रुग्ण सातत्याने आढळतात त्या ठिकाणचं पाण्याचं परीक्षण हे केलं जाणार आहे.
जी.
खरं तर ज्या ठिकाणी हे रुग्णसंख्या जास्त 80% जे रुग्ण आढळलेले आहेत ते नांदेड सिटी असेल किंवा सिंहगड रोड असेल या परिसरामध्ये हे रुग्ण वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी.
त्या ठिकाणी हे पथक आहे हे तळ ठोकून आहे आणि तिथंच ते परीक्षण आणि उपाययोजनासाठी उपाययोजना करणार आहे.
जी.
मात्र या सगळ्यांमध्ये आपण जर पाहिलं तर पुण्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जे पुण्याचे खाजगी 4 मोठे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी या काही रुग्ण जे आहेत ते ॲडमिट करण्यात आले आहेत. आणि महत्त्वाचं बाब म्हणजे पुणे महानगरपालिकेने कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये आता 50 बेडचं जे
अगदी निलेश, संख्या जसजशी वाढते तशी हॉस्पिटलची सुद्धा सज्जता ठेवणं निश्चितच गरजेचं आहे.
रुग्णालय आहे ते या ठिकाणी.
अर्थातच आज केंद्रीय पथक आल्यानंतर आणखी काही यामध्ये बदल होतात का हे सुद्धा बघावं लागणार आहे. असे संपर्कात राहा.
Zee 24 taas.